छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचा व छत्रपती संभाजी महाराजांच्या खुनाचा बदला महार जातीनं घेतला असल्याचं प्रतिपादन दलित अत्याचार विरोधी कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष डी के साखरे यांनी केले. बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवेढा येथील श्री संत चोखामेळा चौकात मनुस्मृती दहन दिवस साजरा करण्यात आला. यावेळी साखरे बोलत होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मंगळवेढा शहराध्यक्ष अजय गाडे व बहुजन सत्यशोधक बांधकाम कामगार संघटनेचे सोलापूर जिल्हाध्यक्ष प्रदीप परकाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम भीम सैनिकांच्या डॅशिंग नेत्या पद्मिनी शेवडे यांच्या हस्ते श्री संत चोखामेळा यांच्या समाधीला पुष्पचक्र अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पुढे बोलताना साखरे म्हणाले की ज्या मनुस्मृतीनं शिवरायांचा राज्याभिषेक नाकारला, विषमतेचा पुरस्कार केला, तसेच स्त्रियांना स्वातंत्र्य नाकारलं, त्या मनुस्मृतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी रायगडाच्या पायथ्याशी दहन केलं. तेव्हापासून हा दिवस संपूर्ण भारतात मनुस्मृती दहन दिवस म्हणून साजरा केला जातो. यावेळी वंचित बहुजन सत्यशोधक बांधकाम कामगार संघटनेचे सोलापूर जिल्हाध्यक्ष प्रदीप परकाळे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे विषमतेविरुद्ध पुकारलेला बंड असून जिवंत आंबेडकरांपेक्षा आज प्रस्थापित मेलेल्या आंबेडकरांना जास्त घाबरतात. तर वंचित बहुजन आघाडीचे अजय गाडे आपल्या भाषणात म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यास जगात तोड नसून मनुवादी प्रवृत्तीचं समूळ उच्चाटन करणं आवश्यक आहे. यावेळी विजय शिकतोडे, समाधान भोसले, सुनील शेंबडे, ब्रह्मदेव वाघमारे, संदेश लोखंडे, विकास जावळे, नितीन लोकरे, श्रीपती लोकरे, नितीन शेंबडे, नंदू लांडगे, बाबा घनवजीर यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पुरस्कार केला आणि न स्त्री स्वातंत्र्य अर्हते म्हणजे स्त्रियांना स्वातंत्र्याचा हक्क नाकारला आणि शूद्रांना शिक्षणाचा हक्क नाकारला. ती मनुस्मृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावन्न सत्तावीस रोजी त्या मनुस्मृतीचं दहन केलं आणि या मनुस्मृती दिन दिन हा तेव्हापासून साजरा केला जातो. मी एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बदला खुनाचा बदला हा कुठल्या भटजीने शिडजीने घेतला नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानाचा आणि संभाजी महाराजांच्या खुनाचा बदला हा महार जातीने घेतलेला आहे. हा इतिहास आहे आणि त्या इतिहासाचं स्मरण म्हणून आम्ही आज या ठिकाणी या मनुस्मृतीचं दहन करत आहोत.
फाशीवादी का?